Oracle of Omaha कडून काळानुसार लागू होणारे धडे. वॉरेन बफेट हे नाव जगातील सर्वात यशस्वी आणि शिस्तबद्ध गुंतवणूकदारांपैकी एक म्हणून घेतले जाते. त्यांना ओरॅकल ऑफ ओमाहा असेही म्हटले जाते. त्यांच्या जीवनातील साधेपणा, गुंतवणुकीतील काटेकोर तत्वज्ञान आणि तरुणांसाठी दिलेला प्रॅक्टिकल सल्ला हे सर्व आपल्याला वैयक्तिक तसेच आर्थिक आयुष्यात दिशा देऊ शकतात. चला तर त्यांच्या विचारातून आपल्याला मिळणारे धडे समजून घेऊया. लहानपण आणि गुंतवणूक. अकराव्या वर्षी पहिली शेअर खरेदी. सुरुवातीला केलेली पावले आयुष्यभर मार्ग दाखवणारी ठरतात. चौदाव्या वर्षी शेत खरेदी केले. वर्तमानपत्र वाटपातून मिळालेल्या पैशातून पहिला उद्योजकीय अनुभव घेतला. यातून धडा: गुंतवणूक आणि उद्योजकता यांची सवय लहानपणापासून लावावी. वेळ हाच सर्वात मोठा संपत्ती वाढवणारा घटक आहे. साधं जीवन. अजूनही त्याच घरात राहतात जे त्यांनी दशकापूर्वी घेतले होते. स्वतः गाडी चालवतात. सुरक्षा व दिखाव्यापेक्षा साधेपणा महत्त्वाचा. धडा: खरा श्रीमंत तोच जो साधेपणाने जगतो आणि पैशाला गुलाम न होता त्याचा योग्य उपयोग. बर्कशायर हॅथवे तत्वज्ञान. बफे यांच्याकडे साठपेक्षा अधिक कंपन्या असूनही ते सीईओंना फक्त एक पत्र वर्षातून लिहितात. त्यांचे सुवर्ण नियम: गुंतवणूकदारांचे पैसे कधीही गमावू नका. नियम क्रमांक एक विसरू नका. गुंतवणूक म्हणजे विश्वासाचा खेळ आहे. जोखीम घ्या, पण भांडवल सुरक्षित ठेवा. सवयी आणि आवडी. भव्य पार्ट्यापेक्षा पॉपकॉर्न खाऊन टीव्ही पाहणे त्यांना प्रिय आहे. बिल गेट्ससोबतची मैत्री. योगायोगाने झालेल्या भेटीने आयुष्यभराची दिशा दिली. तर खरे आनंद साधेपणात आणि खरी संपत्ती नात्यामध्ये असते. तंत्रज्ञान आणि शिस्त. अनावश्यक गॅजेट्स टाळले. मोबाईलही उशिरा घेतला. फोकस आणि शिस्त यावर त्यांचा भर. धडा: माहितीच्या गोंगाटात हरवू नका, लक्ष केंद्रित ठेवा. तरुणांसाठी वॉरेन बफेट यांचा सल्ला: आधी स्वतःमध्ये गुंतवणूक करा. शिक्षण, कौशल्य आणि आरोग्य. साधं जगा. लक्झरी व ब्रँडच्या मागे धावू नका. कर्जाच्या जाळ्यात, विशेषतः क्रेडिट कार्ड, अडकू नका. वास्तववादी ध्येय ठेवा आणि शिस्तीने त्यांच्याकडे वाटचाल करा. यश मिळते ते संधीला परिणामात बदलल्याने, नशिबाने नव्हे. निष्कर्ष: वॉरेन बफे यांची कहाणी ही केवळ गुंतवणुकीची नाही, तर शिस्त, साधेपणा, संयम आणि योग्य निर्णय घेण्याची कला शिकवते. ते सांगतात, तुम्ही आयुष्यात घेतलेले निर्णय आणि केलेल्या कृती हेच तुमचे खरे भाग्य घडवतात. आजपासून आपणही त्यांच्या तत्वज्ञानातून प्रेरणा घेऊन आयुष्य आणि गुंतवणूक अधिक अर्थपूर्ण करू शकतो. Thank you.